शहापूर तालुक्यातील श्रीमंत वासिंद ग्रामपंचायतीचा नियोजन शून्य आणि भोंगळ कारभारामुळे वासिंदकर सध्या पुरते हैराण झाले आहेत. ग्रामपंचायतीच्या मनमर्जी आणि लेट लतीफ कारभारामुळे वासिंद शहरात आज सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून शहराला डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तर वासिंद शहराच्या वॉर्ड नंबर एक ते सहा विभागात कचऱ्याचे भयंकर मोठमोठे ढिगारे साचले असून सर्वत्र दुर्गंधी व भयंकर घाणीच्या वासाचे प्रदूषण व प्रादुर्भाव वाढल्याने नागरिकांना रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. नागरिक नाक तोंड दाबून रस्त्याने प्रवास करताना दिसतात. यामध्ये लहान मुले, शालेय विद्यार्थी, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि चाकरमानी असून आज ग्रामपंचायत दळभद्री व भोंगळ कारभारामुळे या सर्वांचे आरोग्य धोक्यात आणत आहेत. वासिंद ग्रामपंचायत सरपंच सदस्य कमिटी सध्या ग्रम डम्पिंग ग्राउंडसाठी जागेचा शोध घेत असल्याचे सांगण्यात येते. एकूणच तहान लागल्याने विहीर खोदण्याचे काम सध्या धूमधडाक्यात सुरू आहे. तर वासिंद ग्रामपंचायत या लेट लतीफ कारभारामुळे वासिंद शहर व परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. विशेष म्हणजे वासिंद ग्रामपंचायतीने गेल्या अनेक वर्षात कधीच शहरातील घनकचरा व्यवस्थापनाची दखल गंभीरपणे घेतलीच नाही. त्यामुळे प्रत्येक वर्षी पावसाळ्यात वासिंद शहरालगत कचरा व्यवस्थापनाचा गंभीर प्रश्न निर्माण होतो, असे नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आज शहापूर शहरातील मुख्य बाजारपेठ, भेरे मैदान, petrol pump, Savarkar Nagar, Swami Vivekanand Nagar, Patil Nagar, Shastri colony, Mordev Nagar तसेच सिद्धार्थ नगर परिसरात कचऱ्याचे ढीग साचून घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या कचऱ्याची विल्हेवाट कधी लावणार? माणूस आजारी पडल्यावर की मेल्यावर? फक्त ग्रामपंचायत वेळोवेळी नागरिकांकडून भरमसाठ घरपट्टी, पाणीपट्टी कर घेते, मात्र नागरिकांना त्यांच्याकडून प्राथमिक सोयीसुविधा शून्य उपलब्ध होतात. सोयीसुविधा देताना यांचे बारा वाजतात. आज शहरातील रस्त्याची हालत बघता नळाच्या पाण्याला कावीळ झालीय, तर भर पावसाळ्यात रस्त्यावरील वीज पुरवठा गायब होतो. कचऱ्याचे भयंकर संकट उभे, अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळेस परिसरातील नागरिकांनी माध्यमांशी बोलताना दिल्या. एकूणच सध्या वासिंद ग्रामपंचायतीला समस्यांचे ग्रहण लागल्याने नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आले आहे.